चावली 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 चावला चावला आहे बघा, चावला बघा, चावला आहे, चावला. आईच्या गावात बघा दाताशी धरते त्याचे कर का का
ए आई ग
ए नाही चावली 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 जोरात चावली.
नाही गे दादा. आई ग
ए ए the
अरे आई तू नाही मी चिंबाचे
नाही नाही बाय.
आई ग मरत्या मग
अरे टाली दे, लेकिन डर के आगे जीत है. तर भावानो आज आम्ही चाललो डोलीवर. तर आधी पहिला आमचे मशनीला डिझेल टाकून आणि आज तुम्हाला मी दाखवीन बोद्या. बोद्या म्हणजे चिंबोऱ्यांसारखे असतात, ते एकदम छोटे छोटे असतात. एकीचा पाय धेला होय त्या चार पाच तरी नक्की येतात. आता तुम्हाला दाखवतो कशा असतात बोद्या कवटान भरलेल्या. तर आता आलून डोलीवर पोचलून आणि राहुलने बाटली घेतली. बघा हँगलो घातलाय कारण प्रेशर आहे आणि बाहेर येते हातावर आणि हात एकदम लाल होता रक्तासारखे. स्पेशल आलून आज बोद्या बघासाठी आपण. बघा भरपूर प्रेशर आहे पाण्याला आणि यो वन जागा आहे, म्हणजे समुद्रातली वन जागा आहे. आणि इथं ताण म्हणजे वात पाण्याला प्रत्येक वेळीच असते, नेहमीच असते. तर बघा पेंदुरल्या, बघा पेंदुरल्या म्हणजे बोद्या भरपूर दिसतात. गण्या गण्या थांब, तसे नको राहुल, पूर्ण पूर्ण डोल घे, पूर्ण मास घे, पूर्ण मासा आत घ्यायला लागेल तर त्या <clears throat> आपल्याला भेटतील बोद्या. तर या बघा बोद्या तुम्हाला दिसत असतील. अजून आपला खोला पूर्ण घ्यायचा आहे, त्या खोल्यात किती असतील ते तुम्हाला आता दिसतीलच बोद्या. ही बघा एक बोधी आहे आपल्यासोबत. ही बघा ही ओरिजिनल बोधी आणि एक बोधा पण असते म्हणजे नर, आणि ही मादी आहे, कवटान भरलेली असते. पूर्ण झटकीत घे राहुल, मग त्या सगळ्या आपल्या बोध्या आहेत त्या खोल्यात जातील आपले, नाही तर त्या चरतात माहीत आहे ना राहुल. हे बघ, या बघा बोध्या रास आहेत बोध्या. आज आहे बोध्यांचा काम पच्चीस नेहमीप्रमाणे. तर बघा रास बोध्या, एकच डोल लावली राहुल, तर एकच डोल आहे पण बोध्या अनलिमिटेड आहेत. बोध्या आणि बोधं पण आहेत, म्हणजे फक्त नुसत्या बोध्याच नाही बो हां. तर बघा त्या झटाक झटाक सगळ्या आहेत त्या. या बघा कवऱ्या बोध्या दा दहा रुपयाचे किती देतात राहुल?
दहा रुपयाचे दहा.
दहा रुपयाला दहाच. ती बोधी असो नाही तर बोधा असो, त्या काय बघून देऊ शकत नाही. या बघ, या बघ चरताना ते बघ वरती. आज करणार बोध्यांचा काम पच्चीस.
आणि तुम्हाला मी भावांनो बोललो आधीच की एकीचा पाय धरल्यावर त्या बघा बघा किती आहेत बघा, दिसत असतील बोद्या. अरे बाबा बाबा राहुल घेऊ मी.
नको.
आणि एक रातेल आहे म्हणजे सुंबा माहिती असेल. आया आया इथं पाय देस पाय देस आणि सुर नाही तर त्यावरती चढताना. या भावांनो बोध्या आहेत, एकीचा जर तुम्ही पाय दिला नाही तर ती दुसऱ्यांचा पाय धरते. चार पाच जणी अशा एका लाईनीत येतात, ते तुम्हाला दाखवीनच कशा प्रकारे येतात त्या. तर आता खोला पण सोरलाय आणि आता टाकील राहुल आपले टपामध्ये.
टाकतो बा.
बघा बोद्या, बोद्यांचा काम तमाम. आया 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 आया, विचार पण केला नव्हता एवढ्या बोद्या. इसको बोलते है हॅकिंग. अजून
ए ए चपरे
बघा अनलिमिटेड टप भरायला आलाय एवढे. थांब थांब थांब, झटाक पूर्ण. बघा भावांनो बोद्याच बोद्या. अरा रा हे बाई पिंड पण आहे, पण पिंडींचा आपला सध्या नाही काय. आज आपण स्पेशल बोद्यांसाठी आलोय आणि बोद्या भेटल्या अनलिमिटेड.
नाही धर.
ह्या बघा किती आहेत बोद्या. आणि भावांनो जसा आपला लास्ट टाइम भेटलेला बैल मासा तो छोटा आहे, आता मी त्याला लगेच सोडवतोय, थोडासा जिवंत वाटते मला. हा बघा बैल मासा बघा जिवंत आहे, सोडतोय त्याला आणि पोहत पोहत गेलाय तो. आणि आपल्या स्पेशल बोद्या बघा, बोद्या हल्लीच्या बोद्या थंडीच्या नेहमी कवटण भरलेले असतात म्हणून त्यांना जाम मागणी आहे. आणि दाखव बोधी. आणि बोधा बोधा कारलाय बघा, तुम्हाला बोधी बोलली होती, यो बोधा आहे. या ह्याच्यान काय कावटा बिवटा नसतात, ती बोधी असते आपल्याला प्रॉपर तुम्हाला दाखवली. आव आव चाची खात चावली. ही बघा बोधी, तो पण बोधाच कारला, तू पण बोधाच आहेस वाटतं. बोधी दाखव, बोधी नाही तुला माहित. अरे तुला बोधी नाही का? परत आल्या भावनो बघा, परत आल्या आणि थोड्याशा बोध्या त्या पण घे राहुल. चल आता कारल्यास. हे बघा मी बोधी कारली, तिचा काष्टा बघा मोठा असते म्हणजे बॅक साईडला तिच्या, आणि तो बोधा असते तो थोडा व्ही टाईपमध्ये असते. या हल्लीच्या बोध्या कवटान भरलेल्या, त्याच्यामुळं थोड्याशा आता फेमस आहेत. कधीतरी कुठेतरी बघितल्या असतील तुम्ही, एकदा खाऊन बघा कशा कवटा असतात त्याच्यात. बघा परत एकदा राहुलने एक छोटासा खोला घेतलाय, म्हणजे व्हिडिओ चालू असतानाच, तरी पण भरपूर आले. हे बघा बोद्या काम पच्चीस, काल्या बोद्या, काल्या कावटान भरलेल्या, कावटान भरलेल्या बोद्याच बोद्या. आणि यो बघा बोधा, तुम्हाला लगेच समजा असेल बोधा आणि बोधी. मला बोधी पण दाखवतो सोबतच. आयला तर सरळ झाला. तर भावांनो डोल उकवली, बघितलं असेल तुम्ही किती बोध्या भेटल्या. तर आज मी आज मी तुम्हाला दाखवतो बोधा कशी ओळखायचा आणि बोधी कशी ओळखायची. तर तुम्हाला आधी मी बोधी दाखवतो. चावतान जास्त जोरात नाही चावत, फक्त नॉर्मल त्यांचे रक्षणासाठी चावतात. आणि ही आहे बोधी, तुम्हाला दिसत असेल बघा, हिचा काष्टा आहे मोठा असते ती बोधी. आणि तुम्हाला बोधा पण दाखवते, जास्त जोरात काय चावत नाही त्या. आणि हा बघा बोधा आहे, म्हणजे बघा जवळून बघा, याचा काष्टा बघा छोटा आहे आणि या, या बोधीचा काष्टा मोठा आहे. आणि या कवटांच्या असतात आणि हिवाळ्यामध्ये स्पेशल भेटतात, शेतात पण भेटतात, पण पहिल्यासारख्या नाही भेटत, आता डोलीलाच भेटतात. तर आपली व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर आता तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो नक्की किती बोध्या आहेत आपल्याकडं आणि काय काय मच्छी आहे. तर भावांनो बघा, आता आम्ही फक्त बोध्या बोध्या नेसतो आणि त्या स्वतःहूनच दुसऱ्या टपान जातील, काय मेहनत करायची गरज पण नाही. थोडीशी पुरं घे. या बघा बोध्या, रास बोध्याच बोध्या, बोध्या आणि बोध. हो या इकडे तिकडे पडतात त्या, घे आरुष. तो राहतील का? आणि हे बघा रातेल मच्छीकार, मच्छीकार साईडला दे पीड रुपल. या आरुष बी इकडे बघ. या बघा बोध्या, तरी थोड्याशा कारल्या ना मी दुसऱ्या.
बाबाच्या नावाचा म- पगार अं, माझा अजून चालू.
तुम्ही आरुषला तर बघितला असेल, तो घाबरना अजिबात. बघा कसा तो हात घालते, डायरेक्ट धरते चार चार पाच पाच. बघा डायरेक्ट बादलीन टाकते.
आता नवीन आलं मातांचे
डर के आगे जीत है, तो असा बोलतोय, कधी घाबर नाही कोणाला. बघा डायरेक्ट हात घालते एकदा सात ते आठ किंवा दहा ते बारा. बघा
हाय दिसते बघ.
या बघा कसा आरुष काढते बघा.
धारण गरम पकोडे.
<laughs> जसा तो एक पकोड्याची रील बघितली अशी तुम्ही, कसा गरम गरम तेलात हात घालून करते, तसा यो आरुष बघा हाताशी काढते.
या बघा बोद्यात बोद्या. आरुष कार चिंबोरे नाही.
चिंबूर आहे.
बघा राहुल संची मम्मी पण हाताशी धरते, अजिबात डर नाही. शकता कशा कारल्यान बोद्या.
कुर्ली आहे.
हे चावली.
हम्म.
आणि इकडं आरुषनी पण कारल्यान.
मग पाचशे चाळीस नेतोय सविता.
ती चिंबोरी आहे, दाखव राहुल चिंबोरी दाखव डोलीची. ही बघा डोलीची चिंबोरी एकच आहे स्पेशल.
रुपया किलशे आहे.
आणि बाकी सर्व बोद्या.
काय नाही बघ, काय नाही आणायला.
बघा
ए बाई, काय घ्या.
दोन आहेत ते किलशे आहे.
बस, उरो.
बघा आरुषनी चुंबा पण द्यालाय. संपलं. तर भावांनो बघा तो पूर्ण काला टप भरत आलाय. ही बादली भरली आणि याच्यात बाकीच आहेत. बघा हे बघा फंटूस,
काय?
इचरी.
तळून टाकते.
आणि जास्त काय मासली नाही, फक्त आज बोद्या स्पेशल. तर आता त्याची मम्मी चालली आहे राहुलची बोद्या विकायला.
वर या.
झालाय काम पच्चीस आज.
आई बोधनचे दे.
घे.
बघा पडी भरली.
बस बस दिसत्या.
आणि या एवढ्या बोद्या आहेत त्या कशा निशू आता.
बसला बोधन.
तर आपण
बघा बोद्या.
वर आलो.
हे बस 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 बस.
बस थांब, बस थांब.
आणि राहुल त्या दाखव आपल्या एक धेले कशा चार ते पाच येतात.
अरे टाक, अरे आता बाजून टाका.
तर भावांनो तुम्हाला बोललेलो एक बोधी धेले व चार ते पाच येतात.
बसला.
त्या बघा आता तुम्ही बघितल्या असशील. दाखव राहुल खालीकर थोड्या.
अरे आता त्या
बघा आरुषनी पण धेल्यान, राहुलनी पण धेल्यान. या अशा असतात बोध्या. एकीचा नंगा धेला होता त्या पाच ते सहा येतात.
ते डोळ्याशी
चावली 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 चावला चावला आहे बघा, चावला बघा, चावला चावला. आईच्या गावात बघा दाताशी चोरते त्याचे कर का का
ए आई ग, फरफरते चावा घे.
ए नाही चावली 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 जोरात चावली.
नाही गे दादा.
दोन काम होतात. आई ग ते
ए ए the
अरे आई तू नको.
नाही मी चिंबार ते काढते त्याला.
नाही नाही बाय.
आई ग मरत्या मग मग समोर.
अरे टाली रे, लेकिन डर के आगे जीत है. बोद्या बघा बोद्या खाली वाटल्या ना आता कमी राहिल्या म्हणून.
तुम्ही बाहेर तुम्ही बाहेर त्यातला अरू बाहेर असला, अरू बाहेर असला, अरू बाहेर असला, अरू बाजाच्या बाहेर असला.
आरुषचे बोधा चावलाय आणि त्याची आता फाटली, हात नाही लावू शकत तो मला वाटते. काय लावतोय चिवणी बिवणी धरते, काटे
तू नाही.
तू नको
बिटे रुपाल त्याचा कायच नाही त्याला. बघा काम पच्चीस हसून लूल झालोय पण त्याच्या चावली आज बोधी बेकार
बघ आती चिंबोरी.
कोयबन करा कोयबन कुस्तीन त्या
वाटते मला.
आती चिंबोरी.
तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
बाबा आला तर कसं आलं पाव किलो कोयबा मी घेतला.
तर बोध्यांचा काम पच्चीस आज. कोणाला पाहिजे असतील तर नक्की
बसलाय बोधी.
काय
आम्हाला संपर्क करा, नक्की बोध्या भेटतील तुम्हाला. बोधा आहे तो,
थांबा आता, हेच काम करू दे.
बोदल.
बोधा आहे बघा, बोध्याच बोध्या.
वत वत काय नाही.
काम पच्चीस नाही राहुल नक्की भेटतील ना आपल्या इथं? नेक्स्ट टाइम पण भेटतील कोणाला पाहिजे असतील तर.